जय महाराष्ट्र. स्वागत आहे तुमचं Shraddha Mhatre vlogs या आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवर. तर आज तुम्हाला माझ्या मागे सगळ्या मुली दिसत आहेत. सहा आजचा सातवा दिवस आहे, सप्त्याचा लास्ट दिवस आहे आणि आजच्या लास्टच्या दिवशी ह्या सर्व मुलींचा मुलींनी अभिषेक करणार आहेत सर्व मुली. तर आजच्या दिवसभरात काय काय होणार आहे हे तुम्हाला मी दाखवेनच. आणि यांच्यासाठी आज स्पेशल डे आहे, कारण समाप्ती पण आहे, समाप्तीची पूजाही करणार आहेत, तर मी तुम्हाला दाखवणार आहे. तर चला माझ्यासोबत तुम्ही कंटिन्यू राहा. पारायण चालू झालंय, तर मी घरी जाते आणि थोडंसं काम आहे आवरून घेते, कारण आता समाप्तीची पण पूजा आहे, तर समाप्तीची पूजा तुम्हाला दाखवेनच. तर चला, आता मी आली आहे मंदिरामध्ये आणि आता पारायणाची समाप्तीची पूजा चालू होणार आहे, तर मी तुम्हाला दाखवते. तर आता संकल्पाची पूजा करायला ह्या सगळ्या जणी बसल्या आहेत. आमची अध्यक्ष अंकिता, आम्ही तिला उर्फ पप्पी बोलतो, आणि या सगळ्या जणी आणि ही मटण. तर आता पूजा चालू करणार आहेत, महाराज येत आहेत.
सर्वावस्थांगतोपि वा यस्मरे पुंडरीकाक्षं वा या भण्डरशुचिः सर्वांशुचिः आचमेत तीन वेळेस पाणी प्यायचं. ओम केशवाय नमः स्वाहा, ओम नारायणाय नमः स्वाहा, ओम माधवाय नमः स्वाहा, ओम गोविंदा. सोडून द्यायचं दोन वेळेस पाणी. इथे थांबणार. गोविंदाय नमः, विष्णवे नमः. हात जोडायचे. विष्णू पांचश्रियं ब्रुवन्तु नः. नमस्कारं करोमि. हस्ते अक्षरां गृहीत्वा विनायकं चिन्तयेत. हातात अक्षता घे. गणपती बाप्पांची प्रार्थना करायची. गणरायाला सांगायचं आहे, पहिल्या दिवशी संकल्प केला होता सप्ताहाचा, आजचा सातवा दिवस आहे. आज उद्या महाविष्णू महेश्वरा सरस्वतीं प्रणम्य नमो सर्व कार्यार्थ सिद्धये नमो नमः. ध्यायामि नमः. महाविष्णूंच्या बाळकृष्णांच्या चरणाशी लावायचं, जिकडनं उचललं तिकडे ठेवून द्यायचं. महाविष्णवे नमो नमः. नमस्कारं करोमि, प्रार्थयेतो. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरः, गुरु साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. सद्गुरु साईनाथाभ्यां नमो नमः. श्री साई चरित्र. ओम क्षेत्रज्ञाय नमः, ओम अक्षराय नमः, ओम योगाय नमः, ओम योगवीरानेत्रे नमः. ओम प्रधानपुरुषेश्वराय नमः. ओम नारसिंहवपुषे नमः. ओम श्रीमते नमः. ओम केशवाय नमः. ओम पुरुषोत्तमाय.
पारायण समाप्तीचं जे पूजा झालेली आहे पारायणाची आणि आता दादा आलेत, तर दादा त्यांना मुलींना सात दिवस त्यांनी जे पारायण पठण केलं आहे त्याच्यासाठी त्यांना छोटीशी भेटवस्तू देणार आहे. आता जेवण स्टार्ट झालंय आणि जेवणाला काय काय आहे तुम्हाला दाखवते. जेवणाला काय काय आहे? खीर, वाटाण्याची भाजी, डाळ, भात, पापड आणि सगळे जेवायला बसले आहेत. आमची पडी जेवली आहे आणि सगळे बसलेत. पारायण समाप्त झालेला आहे तर त्याचा व्हिडिओ. आणि दादा जेवलात?
हा, खूप छान.
आणि आता आम्ही जेवणार आहे. सगळे जेवायला बसले आणि आता चिनू तनू पण जेवतात. तर चला, मला भातच आहे आणि जेवून झालं आता मी घरी जाते, कारण थोडा वेळ झोपेन. संध्याकाळी चार वाजता सगळ्या लेडीज येणार आहेत बुंदी पॅकिंग करायला, कारण दुसऱ्या दिवशी जे पाया पडायला येतात त्यांच्यासाठी आम्ही प्रसाद म्हणून बुंदीचा प्रसाद देतो. तर खूप क्वांटिटीचा असतो, तर मी तुम्हाला दाखवेन, सगळ्या बायका पॅकिंग करायला येतील. तर आणि संध्याकाळी तुम्हाला मी पूर्ण मंदिराचं डेकोरेशन फुलांनी सजवलेलं असतं आणि बाहेरचं पण पूर्ण गेटपासून मंदिरापर्यंत कसं आहे हेही दाखवेन. तर चला आता मी घरी जाते. आता मी झोपून उठून मंदिरात चालली आहे. मंदिरात सर्व लेडीज आल्यात, तर बघू आता सगळ्या बायका असतील जमा. मी उशिरा चालले, तर बुंदी पॅकिंगचं काम चालू झालंय. तर चला तुम्हालाही दाखवते. आमच्या उषाताई पण काम करतात. बडी बोलले ना, बोलणार.
मी आता बुंदी भरत आहे आणि मी आता झोपेतून उठून आलेले आहे आणि मी काहीतरी खाऊन आलो.
तर आता सगळ्या
हा, माझा मी कधीपासून काम करत होतो, माझा नाही काढला. अरे वा, हुशार आहे तू.
स्पेशली बुंदी भरण्यासाठी बघा संतोषीताई, कविताताई आणि आमची अरुणाई स्पेशली बुंदी भरण्यासाठी आल्यात. आणि कावेरीचं खूप जोरात काम चालू आहे. कावेरी, हा, तर आपले किती किलो बुंदी आहे आता प्रसादासाठी आणलेली?
आता ही आपण जी बुंदी आणलेली आहे प्रसादासाठी, ती मी पाचशे किलोची बुंदी आहे. दरवर्षीप्रमाणे आपण सगळ्या महिलांना इथे ज्या ज्या महिला आपल्या नगरच्या महिला असतील, दोन नंबरच्या, पाळा नंबर तीन नंबरच्या, एक नंबरच्या सगळ्या महिला एकत्र येऊन या बुंदी पॅकिंग करत असतात. आणि गेले आता चोवीस वर्ष पूर्ण होतात. पुढच्या वर्षी सुवर्ण मुहूर्त असेल तर आणखी चांगलं काहीतरी पाहायला मिळेल आपल्याला. आणि सगळ्यांना आग्रहाचं आमंत्रण आहे की या आमच्या इथे इथे साई बाबा मंदिरामध्ये की इतकं सुंदर कार्यक्रम असतो, नियोजन असतं. आणि इथे आता बघताय तुम्ही सगळे महिला आपले बुंदी पॅकिंग करत आहेत. सगळ्यांनी प्रसादाचा लाभ घ्यावा, भंडारा सुद्धा असेल, जेवणाचा आस्वाद सुद्धा घ्यायला या तुम्ही छानपैकी. धन्यवाद.
हा मंदिराची खासियत एक खूप मोठी आहे आणि ठाण्यामध्ये खूप मंदिर आहेत, साईबाबांची मंदिरं आहेत, पण या मंदिराचं खासियत हे आहे की दर गुरुवारी या मंदिरामध्ये महाप्रसाद केला जातो आणि चा आणि हजारापेक्षा जास्त लोक इथे जेवून जातात. हीच या मंदिराची खूप स्पेशालिटी आहे. आणि तू मंदिराच्या फुला मंदिरामध्ये फुलांची सजावट करण्यासाठी हे बघा सगळे कामगार काम करतायत आणि आमचे हरिपाठाचे बाबा. <laughs> हे बघा, तुम्हाला मी नंतर पूर्ण डेकोरेशन झाल्यावर दाखवेनच. काम चालू आहे.
आमच्या मंदिराचे करते धरते आणि आम म्हणजे त्यांच्याशिवाय हा पालखी सोहळा अपूर्ण आहे असे आमचे दादा, ते तुम्हाला या मंदिराविषयी काहीतरी स्पेशल सांगतील.
आज आपण साईबाबा मंदिराच्या वर्धापन दिनानिमित्ताने आपण सर्वच या ठिकाणी आम्ही जमलेलो आहोत. गेले चोवीस वर्ष ह्या मंदिराला त्या ठिकाणी पूर्ण होत आहेत. ज्यावेळेस हा मंदिर दहा बाय दहाचं त्या ठिकाणी होतं आणि त्यानंतर प्रत्येक वर्षी एक काहीतरी एक बदल त्या ठिकाणी होता आणि बाबा त्यांच्या आमच्या हातातनं त्या ठिकाणी बदल करून घेत होते. आणि गेले चोवीस वर्ष आम्ही या मंदिराची जोपासना आमचे सर्व देवरामनगरमधील सर्व रहिवासी आणि ग्रामस्थ, बालकुममधील सर्व ग्रामस्थ हे सर्व ह्या मंदिरामध्ये त्या ठिकाणी सेवा करण्यासाठी येतात. आणि चोवीस वर्ष या मंदिरामध्ये ज्या ज्या गोष्टीची कमतरता त्या ठिकाणी ज्यावेळेस ह्या मंदिरामध्ये ज्यावेळेस दहा बाय दहाचं मंदिर होतं त्यावेळेस अडीच ते तीन फुटाची मूर्ती त्या ठिकाणी होती. आज आपण बघितलं असेल की प्रति शिर्डी म्हणून आम्ही या ठिकाणी वसवलेले आहे. आणि या प्रति शिर्डीमध्ये जर आपण बघितलं असेल की शिर्डीच्या एवढीच त्या ठिकाणी मूर्ती आहे आणि ज्या मूर्तिकारांनी ही शिर्डीची मूर्ती त्या ठिकाणी बनवली ती जे तालीम त्या ठिकाणी आहे, तालीमच्या नातू ना, नातूनी त्या ठिकाणी ही मूर्ती त्या ठिकाणी घडवलेली आहे. आणि त्या याच्यातनं जर जी जेवढी मूर्ती त्या ठिकाणी शिर्डीला आहे तसंच आम्ही मंदिरही त्या ठिकाणी त्याच पद्धतीचं बनवण्यासाठी त्या ठिकाणी घेतलेलं आहे. आणि या सर्वच गोष्टी त्या ठिकाणी आम्ही तुमच्यापर्यंत आणण्याचा प्रयत्न केलेला आहे. बाबांची सेवा बाबा आमच्याकडनं त्या ठिकाणी करून घेतात आणि आजपर्यंत बाबांनी ज्या ज्या सेवा त्या ठिकाणी जी करून घ्यायची होती ती करून घेतलेली आहे. प्रत्येक वर्षी आम्ही जो वर्धापन दिन सोहळा आणि पालखी सोहळा त्या ठिकाणी जो स्थापन होतो त्या याच्यामध्ये लाखो भाविक त्या ठिकाणी आणि या, या मंदिराच्या पालखी सोहळ्यामध्ये त्या ठिकाणी येतात. आणि या सोहळ्यामध्ये त्या ठिकाणी आपण बघत असाल की प्रत्येक वर्षी की पालखीची जी सोहळा त्या ठिकाणी आहे एक आगळाने एक वेगळा त्या ठिकाणी सोहळा त्या ठिकाणी साजरा केला जातो. त्या याच्यामधनं जेवढे पथक त्या ठिकाणी असतील किंवा जर आपण बघितलं असेल की बाबांचं जे बाबांच्या बरोबर त्या ठिकाणी जो घोडा त्या ठिकाणी चालत होता तेही त्या ठिकाणी आम्ही आणण्याचा प्रयत्न केला. मधल्या काळामध्ये त्या ठिकाणी दोन वर्ष जो खंड त्या ठिकाणी पडला होता की दोन वर्ष कोविडमध्ये त्या ठिकाणी आपण मिरवणूक त्या ठिकाणी काढू शकलो नाही, पण ह्या मंदिराचा वर्धापन दिन आम्ही साजरा केला. सर्व रहिवाशांना घेऊन त्या ठिकाणी कोविडमध्येही त्या ठिकाणी आम्ही ह्या मंदिराचा वर्धापन दिन सोहळा साजरा केलेला आहे. आणि आज चोवीस वर्षे त्या ठिकाणी पूर्ण होत आहेत आणि चोवीस वर्षाच्या पूर्ण होत असताना आज आमचे सर्वच भाविक आणि सर्वच जे सेवक त्या ठिकाणी आहेत त्यांच्या माध्यमातून हा चोवीसावा वर्ष त्या ठिकाणी आम्ही पूर्ण त्या ठिकाणी साजरा करत आहोत. आणि ह्या याच्यामध्ये मिरवणुकीमध्ये उद्या सर्वांनी एक मेला सर्वांनी पालखी सोहळ्याला आणि भंडाऱ्याचा लाभ त्या ठिकाणी घ्यावा आणि जो भंडारा त्या ठिकाणी आहे, जो महाप्रसाद त्या ठिकाणी आहे, त्या महाप्रसादासाठी सर्वच भाविक त्या ठिकाणी येतात. जवळजवळ दहा ते पंधरा हजार लोक त्या ठिकाणी ह्या महाप्रसादाचा लाभ घेतात आणि तसंच त्या ठिकाणी सर्वच भाविक पालखी सोहळ्यामध्ये येतात. त्या पालखी सोहळ्याचा एक रूप त्या ठिकाणी देखणा आणि आगळा आणि वेगळा त्या ठिकाणी आहे. त्या याच्यातनं सर्व गोष्टी त्या ठिकाणी आपल्याला बघण्यासाठी मिळतील. उद्या एक चांगलं त्या ठिकाणी आपल्याला सर्व गोष्टी चांगल्या बघण्यासाठी मिळतील आपण पालखी सोहळ्यात आलात तर. आणि सर्वांनी यावं. हा देवस्थान असं आहे की आम्हाला स्वतःला त्या ठिकाणी प्रचिती त्या ठिकाणी झालेली आहे की बाबाच्या माध्यमातून ह्या जर मंदिरात आपण आलात तर आपल्याला किती त्या ठिकाणी शांतता आणि किती त्या ठिकाणी आपल्याला सुख त्या ठिकाणी मिळेल हे त्या ठिकाणी बघण्यासाठी त्या ठिकाणी यावं. जसं सर्वच ठिकाणी मंदिरं बनवली जातात, पण मंदिराची जोपासना करणं त्या ठिकाणी जरुरी आहे. आणि आजपर्यंत बाबांच्या सेवेसाठी आम्ही सर्वच मंडळ त्या ठिकाणी आमचं जे त्या ठिकाणी ट्रस्ट आहे ते ट्रस्ट त्या ठिकाणी आजपर्यंत चांगल्या पद्धतीचं काम त्या ठिकाणी करतो आणि त्यांना हातभार लावण्यासाठी आम्ही सर्वच नगरसेवक त्या ठिकाणी त्यांच्याबरोबर असतो. आणि हा देवस्थान त्या ठिकाणी सर्वांसाठी आहे, आमच्या स्वतःच्या मालकीचं त्या ठिकाणी नाही, पण सर्वांसाठी त्या ठिकाणी आहे आणि ट्रस्ट सर्वांची त्या ठिकाणी आहे. गोरगरिबांना त्या ठिकाणी मदत आम्ही करतो. कॅन्सर पेशंट असतील किंवा बाकीचे पेशंट त्या ठिकाणी असतील तर त्यांना त्या ठिकाणी जी मदत करण्याचे जे प्रयत्न त्या ठिकाणी आम्ही करतो, त्या सर्व गोष्टी आहेत. तर त्या सर्व गोष्टी तुमच्यापर्यंत आणण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि उद्या सर्वांना आग्रहाचं विन निमंत्रण त्या ठिकाणी आहे की आपण सर्वांनी पालखी सोहळ्यामध्ये, भंडाऱ्यामध्ये आणि दर्शनासाठी त्या ठिकाणी आपण यावं अशी आम्हा आपल्याला सर्वांना नम्रतेची विनंती करतो आणि आपल्याला निमंत्रणही देतो की आपण या कार्यक्रमाला त्या ठिकाणी उपस्थित राहा.
तुम्हाला दादांनी सगळी माहिती दिली आहे मंदिराबद्दल. तर चला मी नंतर तुम्हाला डेकोरेशनही दाखवेन. ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हे मला नक्की कमेंट करून सांगा. आणखी तुमच्यासाठी एक छानशी छोटीशी अशी गुड न्यूज आहे, ती म्हणजे हे बघा काय आहे, माझे पाचशे सबस्क्रायबर झाले आहेत. त्यामुळे खूप खूप धन्यवाद, खूप खूप thank you. असाच कायम सपोर्ट करत राहा. तुमच्या सपोर्टमुळे मी काहीतरी तुम्हाला नवीन व्हिडिओ आणि छान छान रेसिपीज घेऊन येईन. तर आजचा ब्लॉग आवडला असेल तर मला नक्की कमेंट करून सांगा आणि लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.